नमस्कार, मी doctor Jeevan Ladi, eye surgeon from Pune. चष्म्याच्या नंबरसाठी LASIK किंवा इतर प्रकारचं लेझर केलं जातं. त्याच्यामुळं राहणारं पेन किंवा दुखणं किती वेळ राहतं? खरं तर लेझरमध्ये झालेल्या आमूलाग्र बदलामुळे त्रास खूपच कमी लोकांना होतो आणि प्रत्येक व्यक्तीची हिलिंग कपॅसिटी काय आहे किंवा शरीराचा टाईप काय आहे त्याच्यावरती हे पेन किंवा दुखणं अवलंबून असतं. बऱ्याच लोकांना, जवळजवळ साठ टक्के लोकांना काही फिलिंगच होत नाही. बाकी तीस ते चाळीस लोकांना लोकांना मात्र थोडाफार डोळ्यामधून पाणी येणं, ग्रिटी सेन्सेशन म्हणजे डोळ्यामध्ये किती कचरा अडकला असं वाटणं आणि पाणी येणं असं होऊ शकतं आणि माइल्ड पेन होऊ शकतो, जो क्रोसिन किंवा कॉम्बिफ्लॅमसारखी गोळी खाल्ली की जाईल. तीन ते चार तासामध्ये तोही त्रास तुमचा निघून जाईल आणि तुम्हाला पूर्ववत वाटायला लागेल. धन्यवाद.